लेकराकडे बाजूला लेकराले. घ्या पाटील.
नाही हो, अवतार चांगला नाही आपला.
सगळ्यांना द्यायला पाहिजे. हा घ्या सर, घ्या. तुम्ही या ना याला लेकरापाशी या. तुम्ही या, तुम्ही पाहिजे, तुम्ही महत्वाचे आहो.
मंदिरावर ए त्या पा तिथं कोपऱ्यात त्रुटी खायली आपले मित्र थकून बसलेले.
हे इकडचे थकलेले कार्यकर्ते घ्या भजी आपली.
आणि हे आमचे थकलेले रामभक्त,
थकलेले नाही, एनर्जेटिक
थकलेले नाही.
एवढं काम केले तरी सुद्धा आता थकायला तयार नाही आहेत.
आहे.
अजून भरपूर काम करायला ऊर्जा असणारी आमची मंडळी. हे
ऊर्जासाठी फुर्टी खा आणि खुश राहा.
छान सुंदर सजावट झालेली आहे, तुम्ही सगळे पाहू शकता. ओके मित्रा, हा व्हिडिओ पकड, मी बोलतो थोडंसं, ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, आज आहे रामनवमीचा दिवस आणि तुम्हा सगळ्यांना, आमच्या दर्शकांना रामनवमीच्या भरभरून शुभेच्छा. शिरड गावातील सर्व नागरिकांना भरभरून रामनवमीच्या शुभेच्छा. आता माझ्या मागे आहे आपलं मारुती मंदिर. मारुती मंदिरावरती आज छान सुंदर कार्यक्रम आयोजित केला आहे. परिसरातील सगळे तरुण मंडळी त्यांनी एकत्र येऊन बरेच दिवसाचा उपक्रम होता आपला, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण साजरा करत आहोत, तो आहे रामनवमीचा दिवस. याच्यामध्ये भरपूर युवा मंडळींनी एकत्र येऊन वर्गणी गोळा केली, भरपूर लोकांनी त्यांना सहकार्य केलं आणि या सहकार्यातून त्यांनी पताका वगैरे लावला. भरपूर मुलांनी खारीचा वाटा उच उचलला. जसं जमेल तशा पद्धतीने सहकार्य करत आहेत लोक. छान सुंदर उपक्रम आयोजित केला. तुम्हाला या कार्यक्रमामध्ये जशा पद्धतीने सहभाग करता येईल तशा पद्धतीने सहभाग करा. आणि आज संध्याकाळी सातच्या सुमारास एक भोजनाचा कार्यक्रम आहे, त्या भोजनाचा सुद्धा तुम्ही आनंद घ्या. चलो, thank you.